नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज काय हा राजकीय व्हिडिओ नाही. वंशाचा दिवा हवाच म्हणून अट्टाहास न पकडता ज्या कुटुंबाने आपल्याला मुलगी झाली म्हणून कुटुंबात आनंद व्यक्त केला आणि एक किंवा दोन मुलींवरती समाधान मानून त्यांना चांगलं शिकवलं, मोठं केलं, अशा कुटुंबाचा, अशा पालकांचा लेक माझी लाडकी ह्या अभियानाअंतर्गत 8 मार्च जो जागतिक महिला दिन आहे त्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता पालघर येथील विठ्ठल मंदिर हॉलमध्ये करायचं ठरवलं आहे. 2009 पासून पालघर सांस्कृतिक मित्र मंडळ हा कार्यक्रम दर 2 वर्षांनी करत असतं. ह्या कार्यक्रमाच्या मागचं आमचं मूळ असं आहे की भ्रूण हत्या थांबावी, स्त्री जन्माला आदर मिळावा आणि वंशाचा दिवा मुलगाच आहे असं न करता मुलीही तेवढ्याच कर्तृत्ववान असतात, अशांचा सत्कार करावा हा आहे. माझी सर्व पालकांना आणि सर्व सामाजिक काम करणाऱ्या माणसांना, संघटनांना विनंती आहे, ज्या पालकांच्या मुलींचा जन्म डिसेंबर 2009 पूर्वी झाला असेल अशा पालकांनी व ह्या आधी आमच्या संस्थेतर्फे म्हणजेच 2009, 2011, 2013, 2015, 2017, 2019, 2023च्या वेळेस सत्कार स्वीकारला नसेल अशा पालकांनी आपला फॉर्म आम्हाला भरून द्यावा. माझा फोन नंबर आहे 9890623946, ह्यावर चौकशी करावी किंवा पालघर येथे माहीम रोड श्रीराम गॅस एजन्सीमध्ये हा फॉर्म आपल्याला उपलब्ध आहे. फॉर्म आपण साधारणपणे मार्चमध्ये कार्यक्रम असल्यामुळे 15 फेब्रुवारीपर्यंत किंवा 20 फेब्रुवारीपर्यंत आणून द्यावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्या कार्यक्रमात उत्साह वाढवण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आपण उपस्थित राहा.